नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर आज भेटायला कोण आलंय बघा. दिसतेत का सगळेजण? ह्यात काही जण आपल्या घरची जायते आणि काही जण बाहेरचे येते. तर तुम्हाला कोणाला ओळखू आली तर सांगा बरं का. म्हणजे मला तर काय गावातले येते, पण माझ्या ओळखीच नाही, ह्यांच्या ओळखीचे आहेत सगळे.
आमची पहिल्यापासूनच ओळखीची.
मी आता ओळख करून घेतली पण सगळ्यांची, आता इथून पुढे नाही विसरणार. रस्त्यानं चाललं तरी आपली माणसं चालली गावातली म्हणणार. ही गावातलीच आहेत बरं का, पण बाहेर असते ती मुंबईला का कुठंतरी. आता दिवाळीच्या सुट्टीला आल्यानंतर कुठं असतात?
मुंबई, मुंबई.
हा, मुंबईलाच असते ती.
जरे गाव आहे आमचं.
हा, ह्यांचं जरा गाव आहे. तुमचं कुठलं आहे?
जरे सगळ्यांचं आमच्या.
सगळ्याच बाबा.
होय, तुमचं पण जरच आहे?
भाऊच आहे मी.
जरे आम्ही
हो सगळे.
होय, एका गावचं आहे तुम्ही?
आणि लोटवाडी माहेर आहे माझं.
भाव आहे बारका माझा हे.
तुम्ही नातेवाईक आहे का मैत्रणी आहे सा?
अहो, आम्ही जावई तिघी जण जावा.
सख्या जावाय
हो.
बारे.
आणि तिघीच्या तिघी तुमच्या फॅन आहेत.
हा का?
दोघीच्या पण फॅन आहेत.
आम्ही तुमच्या दोघींच्या फॅन आहोत.
होय का? असं ते भारी वाटलं ऐकून. तुम्हाला कसं वाटलं?
मला तर लय भारी. आमची लय सरांची आणि माझी लय दिवसापासून ओळख आहे.
शिक्षक आहेत का हे? होय, बरं झालं.
मी झऱ्याला शाळेला होतो, त्यामुळे काय ही सगळी म्हणजे इथं माहित आहे आपली.
हं. नाही सर लोक बरं का, पण त्यांच्या राहणीमानावर ओळखू येतात लगेच. ते बारक्यापणी शाळेत बघितलेली मास्तर असते ती लगेच ओळखायचे, खिशाला पेन बिन लगेच ओळखायला येतं.
चष्मा बिस्मा लावून.
तुम्ही काय काम करता?
मी मंत्रालयात आहे.
मंत्रालय.
हा, हे ऑफिसर आहे मोठा. मोठे मोठे उद्यावरचे आहे ती सगळेजण. असं ते तुमची भेट झाली, माझं नशीब मोठं म्हणावं लागल, आहे का नाही?
मग काय,
एवढ्या मोठ्या लोकांची भेट होणं म्हणजे. मास्तर पहिले मी शाळेत जात होते तेव्हाच गाठ पडत होती, पण आता घरी येऊन गाठ पडायला लागेल.
माझा मोठा भाऊ बी लोटवाडीचाच जाव आहे.
होय, तुम्ही बी
हो.
मामाचंच गाव आहे.
लोटवाडीचा जावा आहे का?
हा, नाही मी नाही, मोठा भाऊ.
मोठा भाव आहे तुमचा? होय, मामाचं गाव आहे तुमच्या?
हो, मामाचं गाव आहे ना.
होय,
हा.
ढेरे ढेरे.
होय.
त्यांची मुलगी.
ह्यांचं माहेर आहे बघा लोटवाडी.
हा.
हा, ह्यांचं माहेर आहे. ही सांगत त्या वस्तीच्या सगळ्यांची ओळखी सांगत. ही माझी चुलत बहीण आहे, ही कोण आहे, ती कोण आहे, सगळं सांगत.
जेवढी तुझी ओळखी ना तेवढी त्यांची ओळखी.
पण त्यांचं माहेर आहे म्हणल्यानंतर त्यांची ओळखीच पाहिजे की.
श्रावणला बहीण माझी दिली अर्चना बघ.
हा, माहित आहे.
आता ती शाळा शिकल्या ह्या गावात म्हणलं त्यांची ओळख. आम्हाला जसं नांदा यायला तसं या माळावर ठेवलं, या गावातली काहीच ओळख नाही. पुन्हा उलट इथं आले गेलेली फॅन मुंबई पुण्याची ओळखीची आहे ती, पण गावातली ओळखीची नाही ती माझ्या.
माळावर आहे म्हणून तर जरा प्रगती झाली, तर गावात असतं तर रोज ह्याचं भांडण, रोज त्याचं भांडण.
तर मी भांडकुदळी दिसत असेल तुम्हाला, आहे का नाही? हा, मला बळ म्हणून कुणाला भांडायची गरज नाही. आता मला वाकडं चाललं वाकडं चालणारच की. मला गोड बोलल्यावर मी सगळ्याच गोड बोलते.
काय आबा मग? अरे आलाय बोलू लागा तो.
आजारी पडले.
आजारी पडलाय बघा आबा.
आबा काय हातील सोडत नाही.
कुठे हाटील?
आटपडीला हातील.
नाही, आम्हाला जरा महिन्यात एकदा जेवण बिवण चालणार लागतो.
निलेश भाऊ येतात, हे बी असत की.
भजी बिजी जरा चालणार मग आबा खुश असतो.
पूजाला म्हणजे दहा पिठलं भाकरी आणि खावा.
काय का असं ना, हाटीलातल्या जेवणाला घरच्या जेवणाची सर येत नाही. तुम्ही हाटीलातलं किती बी मसाला घातलेला खावा, पण घरची भाजी आणि भाकरी, तुम्ही हाटीलातलं मटणाचं कालवण खावा आणि घरचं खावा, चव
बरोबर.
आम्ही नेक्स्ट टाइम येणार आहे आम्ही मटण खायला तुमच्या घरी.
कुठल्या कालवणाला आहे बघा. आवर्जून या.
आणि नेक्स्ट टाइम नवा आजच थांबा, तासात ओके करतो
आज सुद्धा तुम्ही थांबला तर तासाभरात तयार करते मी.
आणि आचारी हाच गडी लय भारी बनवती.
मी.
आज काय करू, तुम्ही थांबा आता 4 वाजेपर्यंत थांबा, आज तयार करू आपलं खाऊ, उद्या तुमचं आरवाडीचं खाया येऊ.
अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला हॉटेलमध्ये जेवायला भेटणार.
कधी तर आता आमंत्रण दिलंय म्हणजे आता सोडायचंय कशाला,
नाही नाही, या सर्वजण या, सर्वजण या.
देशी कोंबड्याचा बेत करू जबरदस्त.
उद्या आरेवाडीला जत्रा आहे, उद्या सगळे सहकुटुंब या जत्रेला.
जत्रा आहे, सर्व सगळ्यांनी या
पण तुम्ही थांबा, आज तर माझ्या हातचा बेत खावा.
नाही, आम्ही मे महिन्यात येऊ नक्की.
त्यांच्या हातचं बेत खावा आणि माझ्या हातच्या बाजरीच्या भाकरी खावा.
नाही
मी बदा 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 बडवती, गोडचार भाकरी करते.
नाही, स्वयंपाक असतो. आम्ही म्हणतो ना, एवढं किती पाहुणे नाही स्वयंपाक मला दोघी दोघी नाही नाही, या बी आम्ही दोघींचा बी
किती माणसं की अहो माणसं आहे तर सगळं आपण आया काय हिथं आज आमची आई तुम्हाला सांगतो 40 वर्ष 50 वर्ष एकटी राहतो तिथं.
आमच्या घरात काय बी होऊ द्या, भले कुणाचं काही होऊ द्या, पण बाहेरची माणसं आली का सगळ्यांना प्रत्येक जणात ती माणुसकी ठासूनच भरली आहे. आणि माळावच्या माणसाला माणुसकी आहेच आमच्या.
हो.
अशी म्हणते ती माळावची माणसं काय माणसाला बोलत नाही ती. चला आमच्या माळावच्या माणसाला माहिती माणुसकी, आम्हालाच म्हणत नाही ह्या माळाची कोण बी असू द्या, शेतकरी
जेवण
पहिल्यापासून आई होती तेव्हा पण तुम्ही बघत असाल व्हिडिओ, जुना व्हिडिओ बघा,
माणसाला माहिंदाळ.
नाही, आई तर कुठं फुलं असायचं बनवायचं.
कितीतरी माणसं आली तर आई एकटी भाकरी करायची.
हा, स्वयंपाक करायचं.
हा, माझं कायम स्वयंपाक बसलं व्हिडिओ.
आणि ती आईपासूनच आमच्या अंगात गुणधर्म गेलाय व.
आणि प्रत्येक बाहेरल्या माणसाला कुठल्या वेळी त्याला मटण आणलं पाहिजे, कारण मटण आवडतं पहिला.
मग ते पाहुणचार केल्यासारखं वाटत नाही मटण आणल्याशिवाय.
मटण आवडतच आहे तुमच्या तरी.
लोटवाडीचं मटण फेवरेट आहे, मस्त बना ते सवयच लावली आहे लोटवाडी. मटणाशिवाय दुसरं काय सुधरतच नाही ह्याला.
<laughs> खाऊन पिऊन काय असेल ते बरोबर आहे नाही.
मटणच लागते ती पहिल्यांदा.
किती बिन पैसा कमवा शेवटी हितच ठेवून जायचं आहे. त्यामुळं पोट भरून खायचं. आलेल्या माणसाला मान सन्मान, चहा पाणी जेवण पाणी केलं तर ती माणूस सगळी ती आहे.
बरोबर.
नाही मेल्यानंतर माणूस काय म्हणणार, ह्याच्या आईला ही कुचकू होत का जायचं ह्याच्या मातीला, बरोबर आहे ना सांगा.
गेलं तर पाणी देत नाही म्हणते ते.
गेलं तर हे जरा ताप पाणी देत नाही ती
बरं बन्या त्याच्या घरात जेवण नसते, पण आल्या आल्या पाहुण्यास तांब्या भरून द्यायची परंपरा
पाणी तरी.
मला माहित होतं तुम्ही लोटवाडी होती डोंगरावर ती व्हिडिओ तुम्ही बनवायचा ना झाडे वगैरे काय मी म्हणा यातला कुठून.
आहे.
नंतर तुम्ही एकदा व्हिडिओ टाकला आपल्या मराठी शाळा बसला टाकलं, मग मी म्हणले ही लोटवाडी दिसते.
होय
मग राजू तुमचा माझा भाव आहे तो तुमचा मित्रच आहे की राजू?
होय होय, राजू हाय ओळखीच माझ्या.
हा, मग त्यांनी मला सांगितलं अगं ती निलेश आहे.
राहू दे, आपली लोटवाडी तर फेमस झाली आहे का नाही?
लोटवाडी जाम
लोटवाडी अगोदर मसोबामुळे फेमस होती.
आता तुमच्यामुळे फेमस झाली.
मसोबाला फेमस केली आणि मसोबाच्या माग माग आम्ही फेमस केली लोटवाडी.
नाही, तुम्ही भरपूर फेमस केली आणि अजून करा.
आता जर कोणी विचारलं ना हिडीवाली कुठली येते, ती मसोबाच्या लोटवाडीची हिडीवाली अशी म्हणते ते.
Yes, बरोबर.
लोटवाडी आपल्या गावाचं नाव झालं मोठं, आपल्याला बा झालं, काय पाहिजे वर?
पाहुणा म्हणून आम्ही या धरतीवर असंच पाहुणा म्हणून राहिलो.
अहो, एकदा तुमच्या दह्या दोघींची भांडण नाही, यांनी दरवाजा लावला कपडे, मग तेव्हा आमच्या बाजात मी घाटकोला राहिले होते ना, त्या आमच्या बाजूवाल्याला ते म्हणलं हे कोण आहे, म्हणलं आमच्या लोटवाडीचे सगळे, म्हणलं हे जेव्हा बघ तेव्हा सारख्या भांडण.
सांगून जावा आता जाताना.
लय हसले भांडण.
मगाच्यानं आता कोपऱ्यात घालून बोलता या, आता सांगून मी जावा चार गोष्टी चांगल्या बी.
ऐकायचं नाही ते माझ्याकडे आहे की पण.
हो का काय तुम्हाला सांगते, आज सकाळ सकाळ माझ्या नवऱ्यानं 3 किलो लसूण आणला इकात लावायसाठी देशी, काय लगे त्यातला किलोभर तर पास केला. आता काय बोलायचं नाही म्हणून गप्प बसते बघा. आता मी ठरवलंय का आता प्रत्येक जण आता तुम्ही कसं म्हणताय भांडते ती भांडते ती, तर त्यामुळं मग आता ती भांडते ती भांडते ती सगळीच म्हणायला लागली ती, यांना भांडाय नको काय नको. आता घेतला लसूण घेऊ बापडीचा, आता काय बोलायचं नाही बघा. मग उद्या उठून हो का अशी तुमच्यासारखी समजी म्हणते ती का ही भांडते ती ही भांडते ती, तर भांडायचं त्याला कारण असतं या.
बरोबर आहे.
कारण कोणतर उठ कसं भांडेल का, हाय का नाही?
मग काय काय आबा अरे
हे बघा इकडं
आबा काय बोलत नाही तो.
बोलत नाही.
जाम झालाय त्यामुळे काय बोलायचं.
दिवाळी जास्त झाली वाटतं.
दुखण्यानं बेजार आहे ती म्हणून बोल ना ती कोण आता.
असं छान राहत जावा, आम्ही बी तिघी जावा जावा आहेत ना, खूप छान राहतो खरंच.
तुम्ही तिघी बी मुंबईलाच आहे का?
हो, मुंबईलाच आहे.
तुम्ही या आता मुंबईला आल्यावर.
या सगळ्या दोघी आहेत ना.
कशाचं काय, पुण्याला गेली इकली गेली, नवरा माझ्या संग 2 रोज बोलला नाही जवळ घरी माघारी येत नाही. कशाचं मुंबईला येते?
आता सुरत फिरवून आणली तुला.
सुरतला ते कापडाच्या दुकानाचं पैसे यायचं होतं म्हणून नेलं. असं नेत नाही तर फिराय मोकळं कुठं फिर म्हणते तर माळाला कुसळातनं कशाचं फिरायचं या ते आपल्याला काय तर रस्त तेवढं इष्टीनं गाडीतनं कुठं जाता येता बघायचं.
अगं मुंबईपेक्षा आपलं गाव भारी आहे. मुंबईला ही लोक गेली कशासाठी? ते गावाला अडचण होती आहे, पोट पोट भरायची अडचण होती आहे.
नाही, नाही, गावाला अडचण होत नाही.
काय सर सांगा हो तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर.
मुंबईला माणूस जाणारा ही सहजासहजी जात नाही, त्याला परिस्थिती भाग पडते मुंबईला जाण्याची.
नाही जात, बरोबर आहे.
आज गावात जर आपल्या काम धंदा उद्योग मुंबईला जायची
आपल्या गावात शैक्षणिक संस्था, उद्योगधंदे, व्यवसाय भरभराटी आले ना.
अजिबात आली
अहो, त्यांच्या नोकरीच्या ह्याला गेल्या तिथे गावात आपल्या
गावात नोकरीला घेतलं नाही म्हणून जावं लागलं.
गावात असती नोकरी तर मग तिकडे जायला लागली असते का? कुठला पण असू द्या, तसंच आहे.
असं जाऊ द्या, कुठं तर गेली जज त्याचं चांगलं चाललंय.
शेवटच्या क्षणी गावातच यायला लागतं.
यायला लागतंय का?
आपलं गाव ते आपलं गाव असते.
गडे आपला गाव भारी.
हं.
जगात भारी आपलं गाव.
होय, होय. तर मित्रांनो, कुणा कुणाला आपापल्या गावाविषयी अभिमान आहे कमेंट मध्ये नक्की सांगा.